वडाळा महादेव येथे वृक्ष भेट देऊन शिक्षकांचा सन्मान. तेवीस वर्षानंतर मित्रमैत्रिणी एकत्र, स्नेह मेळावा उत्साहात. श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथील रयत शिक्षण संस्थेचे श्री छत्रपती शिवाजी विद्यालय या ठिकाणी दोन हजार एक दोन हजार दोन इयत्ता दहावी बॅच या विद्यार्थ्यांनी अगदी इयत्ता पहिलीपासून शालेय जीवन इयत्ता दहावीपर्यंत सोबत हसत खेळत रमतगमत एकत्र जोपासलं. परंतु दहावीनंतर मित्रमैत्रिणी यांची भेट होणं दुर्मिळ झाली होती, म्हणून येथील सामाजिक कार्यकर्ते तसेच विमा प्रतिनिधी यांनी मोबाईल व्हॉट्सअप माध्यमातून एकत्र करत मित्रांचे वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न सुरू केला. परंतु वेळेअभावी अनेकांची उत्सुकता यामध्ये कमी प्रमाणात असल्यानं येथील ज्येष्ठ शिक्षक विकास राठोड तसेच गणेश कुसळकर यांनी एकत्र येत डॉक्टर मतीन शेख, सौ छाया गायकवाड यांच्याशी चर्चा विनिमय करून गेट टुगेदर स्नेहमेळावा या निमित्तानं सर्व मित्रमैत्रिणी यांना एकत्र करण्याचा निर्णय घेतला. यावरून सर्व शिक्षकवृंद तसेच सर्व मित्रमैत्रिणी यांना याबाबत माहिती देऊन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शाळेतील वर्ग पुन्हा भरवण्यात आला. तसेच प्रसंगी जुन्या आठवणींना उजाळा देत शालेय वर्गाचे सुशोभीकरण करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर मतीन शेख यांनी केलं, तर सूत्रसंचालन सौ छाया गायकवाड, ज्येष्ठ शिक्षक विकास राठोड सर यांनी केलं. यावेळी डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी गुरुजन वर्ग मान्यवर यांचा सन्मान वृक्ष भेट देऊन करण्यात आला. तसेच दिवंगत शिक्षक Vyavahare madam, Lachke sir, Bankar sir यांना देखील भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाचे मुख्याध्यापक माळे डी एन, माजी मुख्याध्यापक मोहन सर, माजी ज्येष्ठ शिक्षक के बी वमने, माजी Shaikh sir, Shri Davange sir, Kharat sir, Kharde sir, Belekar sir, Kale sir, Shaikh madam, Balasaheb Kasar, Prashant Pande, Sandeep Jadhav आदी शिक्षक यावेळी उपस्थित होते. सर्वानुमते उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी त्यांना शुभेच्छा देऊन भविष्यात आरोग्य याविषयी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी हायकोर्ट न्यायालयीन कर्मचारी अमोल राऊत, उद्योजक महेश महाले, किशोर गायकवाड, पवन गायकवाड, इंजिनियर संदीप कदम, निलेश पवार, उद्योजक सुरेंद्र होळकर, पुंडलिक देंडगे, संतोष शिंगटे, बाळासाहेब अनारसे, डॉक्टर योगेश कासार, उद्योजक महेश मैड, महसूल अधिकारी सुजित कासार, डॉक्टर मतीन शेख, ग्रामविकास अधिकारी हितेश ढुमणे, प्रगतशील शेतकरी महेश जोशी, अब्दुल सय्यद, गणेश गायकवाड, भीमराव बुलबुले, नितीन गायकवाड, रामनाथ सोनवणे, अविनाश चौधरी, सतीश कुलकर्णी, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रफुल्ल पवार, विनायक राऊत, नवनाथ गुंड, सौ कविता कासार, छाया गायकवाड, प्रतिभा जेजूरकर, मीनाक्षी गायकवाड, चित्रा कासार, मनीषा कासार, सुवर्णा पोकळे, मनीषा गायकवाड, स्वप्नाली काळे आदी या कार्यक्रमासाठी प्रयत्नशील होते.
विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी तसेच उच्च पद भूषवलेले माजी शालेय विद्यार्थी यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान देखील करण्यात आला. सदरचा आगळा वेगळा कार्यक्रम पाहून मित्रमैत्रिणी यांचे मन भारावून गेले. अनेकांनी आपले मनोगत व्यक्त करून यशस्वी जीवनाची माहिती यावेळी विशद केली. स्नेहभोजन आणि त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचा सन्मान तसेच ग्रामपंचायत सदस्य प्रफुल्ल पवार, इंजिनियर संदीप कदम, विमा प्रतिनिधी गणेश कुसळकर, ज्येष्ठ शिक्षक विकास राठोड यांनी सर्वांचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आपण पाहतात India Super News Marathi. Wadala Mahadev येथील आमचे प्रतिनिधी राजेंद्र देसाईंसह मुनीर सय्यद.